तर डॉक्टरांनी निदान निदान करावं एवढी आपली अपेक्षा असते. किती माफक अपेक्षा आहे, पण हेच बहुतेक यांनी ऑप्शनला वगैरे काय टाकलं होतं काय माहिती, की नाही निदानच नाही करतायत. आणि असं झालेलं आहे, म्हणजे आता बरेच वेळा झालेलं आहे. एकदा असंच माझ्या बायकोला ना पोटात दुखत होतं आणि 2-3 उलट्या पण झाल्या. आता वेगळे अर्थ काढू नका, उलट्या म्हणजे तसं काही नाही होतं, काहीतरी फूड बीडमधनं गेलं असेल माहीत नाही. आम्ही डॉक्टरकडे गेलो आणि असंच विकेंडला, त्यामुळे कोण असेच डॉक्टर असतात विकेंडला, तुम्हाला माहिती आहे ना, इथे एकदमच म्हणजे प्राईम डॉक्टर नसतात तेव्हा. तर त्या डॉक्टरकडे गेलो, त्याला अर्थातच काहीच कळलं नाही, त्यामुळे त्यांनी बरंच आहे. मग त्याच्यानंतर काय बुद्धी झाली बायकोला, तिने स्वतःहून इनपुट द्यायचा प्रयत्न केला डॉक्टरांना की 3 वर्षापूर्वी कुठल्या तरी अल्ट्रासाऊंडमध्ये माझ्या गॉल ब्लॅडरमध्ये एक छोटा स्टोन होता, बस त्याला हिंट मिळाली. त्याच्यानंतर गडी 5 मिनिटं काही बोलला नाही, म्हणलं कधी करूया ऑपरेशन? म्हणलं कुठलं ऑपरेशन? तो म्हणलं गॉल ब्लॅडर. अरे म्हणलं ती आर्किटेक्ट आहे, ती काही सांगेल, तू का विश्वास ठेवतोय, तू विश्वास का ठेवतोयस? म्हणलं ती काही बोलेल म्हणलं. आणि तसं झालंय, ती घरी जाताना म्हणत होती बहुतेक मेथीची भाजी मी खाल्ली त्यांनीच माझ्या तो.